नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा खूपच जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की नंदिनी ही हातामध्ये गुलाबाचं फूल घेऊन येते आणि म्हणते की 16 डिसेंबरला मी जीवांना I love you म्हणणार आहे. तर इकडे आपण पाहतो काव्या ही पार्थने दिलेलं गुलाबाचं फूल हातामध्ये घेऊन येते आणि म्हणते की 16 डिसेंबरला मी पार्थला माझा सर्व काही भूतकाळ आहे तो सांगणार आहे. तर इकडे रम्या देखील हातामध्ये मंगळसूत्र घेऊन म्हणते की 16 डिसेंबरला संपूर्ण देशमुख कुटुंबांना वेड लागणार आहे आणि असं म्हणून ती खूपच मोठमोठ्याने हसू लागते. तर 16 डिसेंबरला होणार सर्वात मोठा खुलासा असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.